आता विधानसभेच्या निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत, त्याच्यामुळे सामाजिक प्रश्नाला आग लावल्याशिवाय आपलं राजकारण कसं यशस्वी करता येणार याची चिंता सत्ताधारी आणि विरोधकांना दोघांनाही असते. आता विधिमंडळाचं अधिवेशन चाललेलं, या विधिमंडळाच्या पटलावर मराठा आरक्षणाचा मुद्दा आला नसता तरच नवल. मग तो आला, पण तो कशा पद्धतीने आला आणि कशा पद्धतीने यायला नको होता या संबंधी आपण बोलणार आहोत. काल सर्वपक्षीय बैठक सरकारने बोलवली होती, विरोधकांनी त्यावर बहिष्कार टाकला होता आणि मग त्याचे पडसाद हे विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये पडले. कालच रात्री सर्वपक्षीय बैठक झाल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या वेळी माध्यमांना आपल्या प्रतिक्रिया दिल्या. त्यात बरंचसं काही सामावलेलं आहे. त्यावरून बरचसं सत्ताधाऱ्यांमध्ये देखील कसं दुमत आहे हे सगळं दिसून आलेलं आहे. विरोधक सरकार कोंडीत सापडलेलं आहे हे बघून खुश आहेत आणि त्यामुळं जी काय चर्चा करायची ती विधिमंडळाच्या पटलावरच करा असा आग्रह त्यांनी धरलेला आहे आणि आपल्या सर्वपक्षीय बैठकीवरच्या बहिष्काराचं त्यांनी एक प्रकारे समर्थन केलेलं आहे. दुसरीकडे मनोज जरांगे पाटील यांच्या मागे जिल्ह्या जिल्ह्यामध्ये लाखोंचा जनसमुदाय उभा राहिलेला आहे. त्यानंतर ओबीसी नेत्यांनी कुणबी प्रमाणपत्र देण्यास आता बंदी घालावी, तसे देण्यात येऊ नये अशी मागणी केलेली आहे. सर्व पक्षीय चर्चा ही बंद दाराआड झालेली आहे. बातम्या अर्थात आलेल्या आहेत, परंतु आता ती लाईव्ह करायला पाहिजेत अशी एक मागणी पुढे आलेली आहे. आता महाराष्ट्राला राजकारणाच्या या गर्तेमध्ये सामाजिक प्रश्न म्हणजे मराठा आरक्षण, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावू न देता हे कसं काय अग्निदिव्य पार पाडेल सरकार, हेच आता आपल्याला बघायचं. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल आधी सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. स्वतंत्र पत्रकारिता म्हणून आपण या चॅनलवर चर्चा करत असतो. आता बघा, गेल्या 11-12 महिन्यांपासून म्हणजे वर्षभरापासून maharashtra पेटलेला आहे. तो का पेटलेला आहे? मनोज जरांगे पाटील यांनी ओबीसी मधूनच मराठा आरक्षण द्या असा मुद्दा लावून धरलेला. त्यात पुन्हा सगळे सोयरे सरसकट आरक्षण असं चढत्या भाजणीने त्यांच्या मागण्या पुढे येत गेल्या आणि सरकार त्यांच्या पुढे थुई थुई नाचत गेलं. त्याच्यामुळे ते नाचणारं सरकार आता अडचणीत आलेलं आहे. आणि मनोज जरांगे पाटील यांनी हैदराबाद सातारा, बॉम्बे या सगळ्या जुन्या गॅझेटचा उल्लेख करत कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावंच असा हा आग्रह धरलेला आहे. आणि मग तो आग्रह लक्षात घेऊन नवी मुंबईला ज्या वेळेला हा मोर्चा धडकलेला होता त्यावेळेला छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्या मनोज जरांगे पाटील यांच्या हातामध्ये त्यांना पाहिजे तसा मसुदा हातात ठेवला होता. तो मसुदा होता, ती राजपत्रित शेवटची अधिसूचना नव्हती, त्याच्यावर हरकत येणार वगैरे सगळं होणार होतं. हे मनोज जरांगे पाटील यांना अंतरवाली सराटीकडे ज्यावेळेला ते परत निघाले होते त्यावेळेला ते कळालं. तिथून पुढं काय पुन्हा रणकंदन हे सगळं माजतच गेलेलं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आता लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या, त्याच्यामध्ये सर्वाधिक फटका या आरक्षणाचा बसला तो भारतीय जनता पार्टीला बसला, महायुतीला बसला. आणि आता आपल्या सगळ्या मराठा लोकप्रतिनिधींनी, आमदार खासदारांनी गावागावामध्ये जाऊन, आपल्या मतदारसंघामध्ये जाऊन समजावलं पाहिजे समाजाला, कारण की आपण 10% जे काय आरक्षण कायदा केलेला आहे तो टिकणारा आरक्षण आहे, पटवून सांगा असं त्यांना आधीच दिलेलं आहे. आणि मग आता लोकसभेमध्ये फटका पडला तसं आता मनोज जरांगे पाटील यांनी सांगितले की 288 मतदारसंघामध्ये तुमचा कार्यक्रम करतोच, तुम्हाला पाडायचं की आणायचं हे तुम्ही आता तुम्हीच ठरवायचं आहे, माझ्यावर कोणती वेळ तुम्ही आणता, असा दम दिलेला. मग आता करायचं काय? मग आता सरकारमध्ये जसं आता छगन भुजबळ एकदम तालेवार नेते, त्यांनी तलवारीची भाषा सुरू केली. लक्ष्मण हाके यांच्याशी ते बोलले, भेटले, सगळं झालं, तिथे मंत्री म्हणून भेटले याचं भान ते विसरले. आणि तोच मुद्दा आज विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी बोलून दाखवला की सरकार आग लावतंय, मराठा आणि ओबीसी मध्ये वितुष्ट निर्माण करण्यासाठी सरकारनेच परिस्थिती निर्माण केलेली आहे, असा थेट आरोप विजय वडेट्टीवार यांनी केलेला. आता हे विजय वडेट्टीवार जे आहेत ते ओबीसी समाजाचे नेते, ते लक्ष्मण हाके यांना भेटले होते, तिथं त्यांना अश्रू आवरले नव्हते लक्ष्मण हाके यांची अवस्था होती. आणि मग ते आज ज्या पद्धतीने बोलत होते ते एक राजकारणी म्हणून बोलत होते, विरोधी पक्ष नेते म्हणून बोलत होते. म्हणजे हे जसं आता विधिमंडळामध्ये एकमेकांवर जे काय आरोप झालेले आहेत, म्हणजे खायचे दात वेगळे, दाखवायचे दात वेगळे, जसं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विरोधकांना खडसावलेलं आहे तसं ते कुणाला सगळ्यांनाच ते लागू आहे, म्हणजे अमक्याच पक्षाला लागू आहे असं अजिबात नाही. उद्धव ठाकरे यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये बोलताना असं सांगितलं की मी पहिल्यांदाच आरक्षणावर बोलतोय आणि सरकारने आता जर असा ठराव आणला की आरक्षणाची मर्यादा वाढवायची आहे, केंद्र सरकारकडे तसा आग्रह धरायचा आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे जायचं आहे, तर आमचा बिनशर्त तुम्हाला पाठिंबा राहील. मग तुम्ही तो विधिमंडळामध्ये ठराव आणा, तसा प्रस्ताव आणा. पण सरकारने काय केलं? सरकारला एक आहे, हे बघा थोडंसं मागे जा, की ज्या वेळेला हा आरक्षणाचा कायदा 10% आरक्षण दिलं गेलेलं नव्हतं, आंदोलनं व्हायला लागलेली होती, आंतरवाली सराटीमध्ये जे काही गोळीबार छर्रे उडवले गेले त्यामुळे जखमी सगळे झाले होते आणि तो उद्वेग जो पसरला होता त्या परिस्थितीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दिल्लीला गेले होते. दिल्लीला त्यांना असं सांगण्यात आलं होतं की आता तुम्ही हा तुमच्या पातळीवर प्रश्न सोडवा. मग त्यांनी तो कसा सोडवला हे आपल्याला दिसतंय. मग आता आपण ज्या पद्धतीने पुढे जायला पाहिजे, आपण तर कायदा केलेला आहे आणि तिकडे केंद्र सरकार मात्र ते करायला तयार नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी लोकसभा निवडणुकीच्या आधी लोकसभा निवडणुकीमध्ये अनेकदा आले गेले, परंतु अवाक्षरी मराठा आरक्षणाबद्दल बोलले नाही. गृहमंत्री अमित शाह हे देखील आले, परंतु मराठा आरक्षणाबद्दल थेट बोलले नाही. कारण असं आहे की जर आपण 50% मर्यादा ओलांडूच शकत नाही तर हे शब्द द्यायचा कसा? एक तर आर्थिक आरक्षण 10% दिलेलं आहे, तिथं मर्यादा ओलांडली गेलेली आहे. दुसरीकडे जात गणना करू मग आरक्षण देऊ असं जर म्हटलं तर तेही टिकणार नाही. आता सांगायला एक कारण झालेलं आहे. काय कारण झालेलं आहे की बिहारमध्ये नितीश कुमार यांनी जात गणना केली, आरक्षण दिलं, 63% आरक्षण दिलं. शेवटी ते सर्वोच्च न्यायालयाने एक महिनाभरापूर्वी ते खारिज ठरवलं, म्हणजे ते रद्द केलेलं आहे. मग आता करायचं काय, तर ते संसदेमध्येच हा प्रश्न सुटू शकतो, दुसरीकडे हा प्रश्न सुटू शकणार नाही. ही अगदी म्हणजे हे स्पष्ट आहे आणि हे सगळ्या राजकारण्यांना माहिती आहे की भारतामध्ये एकूण जी जाती व्यवस्था आहे त्याच्यावर जे काही आतापर्यंतचे जे कायदे आहेत, म्हणजे कालेलकर आयोग, बापट आयोग, अमुक आयोग, तमुक आयोग, अलीकडच्या काळातला नरेंद्र मोदी यांनीच नेमलेला तो रोहिणी आयोग, ओबीसी ना जे आरक्षण दिलं जातं त्याच्यामध्ये कशी विषमता आहे, असमानता आहे, ते शोधून काढा, काय करता येईल, हा सगळा गुंतागुंतीचा प्रश्न आहे. आणि जोपर्यंत संसदीय समिती नेमली जात नाही, संसदेमध्ये चर्चा होत नाही, तोपर्यंत हा प्रश्न सुटणारा नाही, हे अगदी स्पष्ट आहे. आज हायकोर्टामध्ये मागास वर्ग आयोगाला म्हणजे राज्याच्या काही आपलं म्हणणं सादर करायचं होतं, म्हणजे मराठा आरक्षणाच्या विरोधात आलेल्या याचिका. आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल असं विचारलं की कोण हे खरं याचे कळी, हे कोण सगळं ओबीसी आणि मराठा याच्यामध्ये तणाव वाढावा म्हणून कोण राजकारण करताय, कुणी याचिका दाखल केलेल्या आहे. मग लोकांच्या प्रतिक्रिया अशा आल्या की ते जे गुणरत्न सदावर्ते आहेत हे कुणाची व्यक्ती आहे, त्यांच्या पाठीवर कुणाचा हात आहे.
म्हणजे सगळं जे काही आहे ते देवेंद्र फडणवीस यांच्याकडे उंगली निर्देश केला जातो, प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे. आता सरकारमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे ज्या वेळेला शिवबा संघटनेच्या वतीने मंत्रालयामध्ये पहिल्यांदा आले होते त्यावेळेला त्यांनी जी मागणी केली होती की मराठवाड्यामध्ये जे कुणबी आहेत त्यांच्याकडे कुणबी हे प्रमाणपत्र नाही, तो गरजवंत मराठा आहे, गरीब मराठा आहे, म्हणजे एक शेतीचा तुकडा आहे, त्या तुकड्यावर काही पोट भरत नाही, नोकरी लागत नाही, शिक्षण घेता येत नाही, अनेक प्रश्न आहे, शेतकरी आत्महत्या करतोय, अशा परिस्थितीमध्ये त्यांच्या लेकरा बाळांचं भलं झालं पाहिजे म्हणून आरक्षण हे दिलं गेलं पाहिजे आणि त्यासाठी ते कुणबी हे प्रमाणपत्र आवश्यक आहे आणि कुणबी प्रमाणपत्र दिलं म्हणजे ओबीसींना ज्या सवलती मिळतात त्या आम्हाला मिळतील असा ते आग्रह धरला. मग मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ताबडतोब त्याची दखल घेतली, माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे यांची समिती नेमली, त्याच्याही आधी एका प्रशासकीय अधिकाऱ्यावर ही जबाबदारी दिलेली होती त्यांनी. म्हणजे हे सगळं त्यांनी केलं. केल्यानंतर मग त्याला त्या दरम्यानच्या काळामध्ये शासन आपल्या दारी हा कार्यक्रम तिकडे जालन्यामध्ये लागलेला आणि त्या त्या पार्श्वभूमीवर मग ते आंदोलन चालू होतं. मग ते आंदोलन आता गुंडाळलं पाहिजे आणि मग तिथं पोलिसांचा ताफा गेला, ते सगळं नको ती घटना तिथं घडली आणि त्याच्यानंतर मनोज जरांगे पाटील हे नेतृत्व उदयाला आलं. आता अनेक आंदोलन झाली 2014 2019च्या या फडणवीस सरकारच्या काळामध्ये अनेक मोर्चे निघाले होते. तिथे असा एक असा नेतृत्वाचा चेहरा असा नव्हता, परंतु या वेळेला मनोज जरांगे पाटील हा एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला अल्पभूधारक असा एक शेतकरी कुटुंबातला तरुण म्हणून ते पुढे आले आणि ते अचानक ते त्या अर्थाने महानायक ठरले आणि त्या महानायकाला आज काय प्रतिसाद मिळतो हे आपण सगळेजण बघतोय. म्हणजे एकीकडे कायदेशीर तिढा निर्माण झालेला आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये बीड काय सगळीकडे जो काही जातीवाद झाला, ओबीसी विरुद्ध मराठा हे जे सगळं झालं आणि त्यानुसार मग भारतीय जनता पार्टीच्या डोक्यावर जास्त नारळ फोडले गेलेले, अजूनही फोडले जातात. म्हणजे शिवसेनेचे अर्जुन खोतकर ते स्पष्टपणे बोललेले, म्हणजे काल ते वारीमध्ये फिरत असताना बोललेले आहेत. आता वारीमध्ये फिरणारा माणूस खोटं काही बोलणार नाही, मनातून तो बोललेला आहे असं आपण समजायला पाहिजे. त्यांनी सांगितले की भाजप तर सगळं चुकलेलं आहे, त्याच्यामुळे हा आरक्षणाचा मुद्दा हा चिघळलेला आहे. ते कसं काय, तर आता मग ते ओबीसी आमच्या डीएनए मध्ये हे वारंवार सांगणं वगैरे सगळं ते करणं आणि आता लोकसभा निवडणूक पार पडून गेलेल्या आहेत, आता काय बोलायला हरकत नाही. आता विधानसभेच्या वेळेला आपण जे काही ओबीसी मधून ते आरक्षण देऊ शकत नाही, मनोज जरांगे पाटील म्हणतात त्याप्रमाणे, त्यामुळे आपण कसं आहे आता थोडीशी कठोर भूमिका घेतली पाहिजे आणि मराठा मनोज जरांगे पाटील यांना आपण एंटरटेन तरी किती केलं पाहिजे, तर यावर काही मर्यादा टाकल्या पाहिजेत. म्हणून आता चंद्रकांत दादा पाटील असतील, गिरीश महाजन असतील, हे बोलायला लागलेले. दुसरीकडे छगन भुजबळ एक जबाबदार मंत्री, ज्येष्ठ मंत्री आहेत, ते ओबीसी नेते, मग आधी त्यांनी राजीनामा देऊ असं त्यांनी सांगितलं होतं, नंतर तो मागे घेतला, परंतु आज ते सरकारमध्ये आहेत याचं भान विसरून ते बोलतात. त्याच्यामुळे जरांगे पाटील हे त्यांच्यावर तुटून पडतात. म्हणजे आता विधिमंडळ म्हणजे एक सत्ताधारी पक्ष सरकारला जर काही आपलं म्हणणं या चिघळलेल्या प्रश्नावर मांडायचं असेल तर त्यांनी हे कुठं मांडलं पाहिजे? ते विधानसभेच्या विधान परिषदेच्या पटलावर मांडलं पाहिजे. तिथं विरोधकांनी त्यांच्यावर त्यांची मतं व्यक्त केली पाहिजेत. जसं ज्या वेळेला महायुतीच्या सरकारने 10% आरक्षण, स्वतंत्र आरक्षण कायदा हा आणला, त्यावेळेला सगळ्यांनी एकमताने तो मंजूर केला होता, तरी देखील त्याच्यावर आक्षेप घेतले गेले. मनोज जरांगे पाटील यांचं समाधान झालं नाही आणि कायदेशीर अनेक त्याच्यावर चर्चा भरपूर झालेली. आता 13 जुलै ही तारीख दिलेली, या 13 जुलै पर्यंत आरक्षण द्यावं आणि तसा शब्द अलीकडच्या काळात आलेल, म्हणजे लेटेस्ट जे मंत्री भेटले शंभूराज देसाई अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटलांना त्यांनी सांगितले की हो हो 13 जुलैपर्यंत आम्ही करू. आता जो मूळ मुद्दा आहे की कुणबी प्रमाणपत्र, मग जसं हैदराबाद म्हणजे तेलंगणा राज्यामध्ये ती दिली जातात, आज देखील दिली जातात. मग तिथं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले की आमचे 11 प्रशासकीय अधिकारी तिथं गेलेले आहेत, ते अभ्यास करत आहेत आणि ते आम्ही दिलेला शब्द आम्ही तो पाळू असं ते सांगत आहेत. म्हणजे हे सगळं जे आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलन हाताळताना चुका केल्या असं भारतीय जनता पार्टीतल्या अनेक नेत्यांना वाटतं, पण बोलता तर येत नाही, परंतु तसं बोलायचं. आणि दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना हे मराठा समाजाचं सगळं श्रेय मिळू नये, आरक्षणाचं श्रेय मिळू नये म्हणून देखील आतल्या आत वेगवेगळ्या प्रकारे वक्तव्य करायचे, कुजबूज वेगळी करायची, समोर यायचंय. आणि मग ज्या वेळेला अडचणीचा प्रश्न येतो त्यावेळेला देवेंद्र फडणवीस यांनी काय म्हणायचं की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे निर्णय घेणार. जसं मी सुरुवातीला म्हटलं की काल ज्या वेळेला सर्वपक्षीय बैठक झाली, हे दोन्ही नेते ज्या वेळेला सरकारचे जबाबदार नेते हे बाहेर आले आणि स्वतंत्रपणे वेगवेगळ्या पद्धतीने त्यांनी वक्तव्य केली आणि त्यांना जे काय म्हणायचं होतं त्यांना खापर सगळं जे फोडायचं होतं ते विरोधकांवर फोडलेलं. आता विरोधक तरी कुठे कमी आहेत, म्हणजे शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, विजय वडेट्टीवार असतील, पृथ्वीराज चव्हाण असतील, सगळे हे जे नेते आहेत ते सगळे हे सगळे रापलेले नेते, प्रचंड अनुभवी असे नेते की त्यांना एवढं कळतंय की आपण आता विधिमंडळाचं अधिवेशन असल्यामुळे आपण तिथंच त्यांना धारेवर धरायचंय, कोंडीतमध्ये पकडायचंय आणि सरकारची मजा घ्यायची. आता प्रत्यक्षात जर असं मनोज जरांगे पाटील यांनी जर विचारलं की तुमचं सरकार आल्यानंतर तुम्ही ओबीसी मधून आत्ताच देणार का लगेच आरक्षण, तर तसं कोणताच विरोधी पक्षातला नेता हा लिहून देऊ शकणार नाही. ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे एकूण काय की राजकारण म्हणजे तुमचं मरण, सर्वसामान्यांचं मरण होत राहावं, आरक्षणाच्या मागण्या त्यांनी करत राहाव्या, एकमेकांच्या विरुद्ध ओरडावं, एकमेकांचे डोके फोडावेत. अनेक आत्महत्या या दरम्यानच्या काळामध्ये झालेल्या आहेत. त्या आत्महत्यांचं काही देणं घेणं नाही. त्यांना 10 लाख रुपयाचा धनादेश त्यांच्या वारसांना दिला की आपलं काम संपलं असं सगळं समजलं जातं. आता निवडणुकीमध्ये 288 मतदारसंघामध्ये आपलं गणित बिघडता कामा नये एवढीच एक काळजी सत्ताधारी आणि विरोधकांना आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.